शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. पुढील 2 दिवस राज्यात भयंकर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, पुढील 2 दिवसांमध्ये राज्यातील काही भागांना हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पुढील 2 दिवस संपूर्ण मराठवाड्यात मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस पुढील 2 दिवसात झालेला पाहायला मिळेल. संपूर्ण कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकणाला पुढील 48 तास मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज रात्रीपर्यंत वातावरणात बदल होऊन काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. मात्र उद्यापासून पुढील 2 दिवस या भागात देखील पावसाचा जोर वाढेल. विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भाला पावसाचा येलो आणि रेड अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील सर्वत्र परिसरामध्ये आज आणि उद्या पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र परवापासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.